हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Brown. ब्राऊनचा मराठीत अर्थ तांबूस, तपकिरी, बदामी रंग, बदामी रंगाचा, बदामी रंगाचा होणे किंवा बदामी रंग लावणे होत आहे. ब्राऊनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He wears dark brown shoes. दुसरा वाक्य आहे, The packet containing books was wrapped in brown paper. तिसरा वाक्य आहे, The leaves turn brown in autumn. चौथा वाक्य आहे, She has dyed her hair brown. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.